अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
कलाकार मंडळी प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी नेहमीच अभिनयात विविधांगी बदल घडवत असतात. प्रेक्षकांच्या प्रेमापोटी ही मंडळी अहोरात्र मेहनत घेत असतात. कित्येकदा तर कथानकात अनेक ट्विस्ट येतात. अनेकदा अपघाताचे किंवा ॲक्शन सीन आल्यावर त्यांची तारेवरची कसरत असते. प्रेक्षकांना हे अपघाती सीन पाहताना अंगावर जितके काटे येतात त्याहून दुप्पट मेहनत कलाकार आणि संपूर्ण टीम घेत असते. प्रत्येक गोष्टीची सुरक्षा घेत जरी हे सीन शूट होत असले तरी ते नीट होतील ना ही धाकधूक नेहमीच प्रत्येक कलाकाराला लागून राहिलेली असते. अशातच Lakhat ek aamcha dada या मालिकेतील शालन ही व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री Sumedha Datar हिने शेअर केलेली पोस्ट चर्चेत आली आहे. शालनचा मालिकेत अपघात दाखविण्यात आला. यावेळी अपघाताचा सीन शूट करण्यापूर्वी त्या कलाकाराच्या अंगावरून एक श्रीफळ ओवाळून दूर टाकण्यात आलं. यावेळी त्यांना कोणतीही बाधा होऊ नये, त्यांना नजर लागू नये म्हणून त्यांच्या टीमकडून, प्रोडक्शन हाऊसकडून काळजी घेतली जाते. अर्थात हे प्रत्येकाच्या मानण्यावर असले तरी ही चांगली पद्धत सर्वांपर्यंत पोहोचावी या अनुषंगाने त्या अभिनेत्रीने व्हिडिओ शेअर केला आणि नेटकऱ्यांनी या व्हिडिओला पसंती दर्शवली. सुमेधा यांनी हा व्हिडिओ शेअर करत असं लिहिलं की, सेटवर कधी ॲक्सिडेंट किंवा डेथ सिक्वेन्स शूट केला तर त्यानंतर त्या आर्टिस्टवरून 3 वेळा श्रीफळ ओवाळून टाकून त्याची दृष्ट काढली जावी. या अशा काळजी घेण्याच्या भावनेमुळे सगळ्यांचे आभार. काल स्टोरी पोस्ट केल्यावर अनेकांचे रिप्लाय आले. सगळीकडे हे केलं जात नाही अशी तक्रार सुद्धा अनेकांनी केली. खूपदा असं काही करायचं असतं हे माहीतच नसतं, पण एक चांगली पद्धत म्हणून आपण याचा नक्कीच स्वीकार करू शकतो. अर्थात हे प्रत्येकाच्या मानण्यावर आहे, पण जास्तीत जास्त लोकांना हे माहिती व्हावं म्हणून रील शेअर करत आहे. मालिकेतून आता सुमेधा यांची म्हणजेच शालन यांची Exit होणार आहे. याबाबतही त्यांनीच भावूक पोस्ट शेअर केलेली दिसली. त्यांनी मालिकेतील सीन दरम्यानचे काही व्हिडिओ शेअर करत असं म्हटलं की, आपले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या या ओळी त्यांनी स्मरल्या. शालनच्या संपूर्ण प्रवासात ज्यांनी ज्यांनी साथ दिली, सहकार्य केलं, प्रेम आपुलकी दिली त्या सर्वांना मनःपूर्वक धन्यवाद. शालन कथेत संपली असली तरी प्रेक्षकांच्या मनात कायम राहील. स्नेह आहेच, तो वृद्धिंगत व्हावा. मुद्दाम कोणतंही बीजीएम टाकलेले नाही असं त्यांनी लिहिलं आहे. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप छान वर्ष गेलं, खूप मस्त शालननी खूप काही दिलंय आणि thank you Zee Marathi, thank you Vajra, thank you Lakhat Ek Aamcha Dada आणि सगळेजण, कारण एका कुणाचं नाव घेतलं की कुणाचं विसरलं असं व्हायला नको. त्यामुळं अगदी किरण सरांपासून अगदी स्पॉट दादांपर्यंत प्रोडक्शन, प्रत्येक डिपार्टमेंट, सगळ्यांना खूप खूप thank you.
गाणं कोणतं गायचं? गाणं कोणतं गायचं?
अभी ना अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी
हा.
अभी तो आई हो, बहार बन के छाई हो, हवा जरा महक तो ले, ये दिल जरा महक तो ले, ये शाम ढल तो ले जरा,
आणि बरोबर तीच वेळ झाली.
ये शाम ढल तो ले. संपलं गाणं. कोमल, दोन्ही खा आणि सांग कोणता बेटर आहे.
किरण सर.
आवड नाही, थांबा.
तुम्हीच खावा पहिल्यांदा.
होय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.